नमस्कार, मी कल्पना. चला, खूप दिवस झाले व्हिडिओ काय तुमच्यासोबत शेअर केले नाही, कारण का कसं बघा दिवाळी पण होती आणि दिवाळी आली तर त्याच्या आधी मग आपलं फराळाचं बनवायचं, नंतर दिवाळीच्या सुट्ट्या असतात तर मग गावी जायचं. आता दिवाळीच्या सुट्ट्या संपलेल्या आहे, शाळा सुरू झालेल्या आहे आणि आता आहे ना चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया आपण. आता इथून पुढे तुम्हाला व्हिडिओ येत जातील. आता इथे बघा साड्या आलेल्या आहे फॉल बिडिंगसाठी आणि आज आहे ना तुम्हाला फक्त मी साड्या दाखवणार आहे आणि उद्याकडे आहे ना एक साडीला फॉल लावून दाखवणार आहे मी. आता ती साडी पुढे तुम्हाला दाखवते मी आणि कस्टमरच्या साड्या ह्या. आता चला इथे बघा ह्या साडीचा फॉल भेटला आहे मला. म्हणजे मी फॉल आहे ना घेऊन येते अशी एकखट्टीच आणि जो नसला तो मग मी बाहेरून दुकानातून घेऊन येते. आता इथे बघा ती मेहंदी कलरची साडी ना तिचा फॉल धागा भेटलेला आहे मला घरामध्येच. आणि त्याच्यानंतर ही बघा ही दुसरी साडी आहे, हिचा पण मला फॉल आणि धागा भेटलेला आहे. आणि कसं असतं माहिती का, फॉल धागा या पहिल्याच किती साड्या करायच्या किती नाही सगळं काढून घेतलं ना मग वरती काढून ठेवायचं, म्हणजे कसं मग पटकन म्हणजे असं लवकर आपला फॉल लावून होता. आता बघा ही साडी आहे ना, या साडीला मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी फॉल कसा लावायचा दाखवणार आहे, कारण का ह्या साडीचं खूप म्हणजे खूप नवीन पद्धत आहे ह्या साडीची, म्हणजे नवीन ही साडी निघालेली आहे आणि खूप जड आहे ही साडी आणि पूर्ण तिला खालच्या साईडला आहे ना हे बघा अशी लेस आहे आणि खूप जड लागते ती. आता अशा लेसच्या साड्या असतात ना, याला फॉल कसा लावायचा याचा पुढचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि चला आता ह्या साडीला मला फॉल भेटला नाही, चला आता मी जाणार आहे बाहेर आणि साडीचा फॉल घेऊन येणार आहे, कारण का ही साडी ना एकदम अशी पातळ आणि एकदम मॅचिंग असं आपल्याला फॉल पाहिजे. चला आता मी थोड्या वेळाने बाहेर जाते आणि ह्या साड्यांना आहे ना दुसऱ्या तोपर्यंत फॉल जे भेटले ना ते आता फॉल धुवून घेते आणि साड्यांना फॉल लावून घेते. याचा पुढचा व्हिडिओ पण तुम्ही बघा, मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कशी म्हणजे कसा फॉल लावणार आहे त्या साडीला खूप सोप्या पद्धतीमध्ये. बघा आता इथे ना ह्या साडीचा फॉल आणि धागा भेटलेला आहे आणि त्याच्यानंतर आहे ना इथे बघा ह्या साडीचा पण फॉल आणि धागा घरामध्ये भेटलेला आहे. चला व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा, पुढे पण व्हिडिओ कुठे स्किप करू नका. चला धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.